ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओव्या एकवीस ते सत्तावीस. आपण पहिल्या अध्यायातील एक ते वीस ओव्यांमध्ये ज्ञानेश्वरांनी श्री गणेशाचं स्तवन केलं होतं. ज्ञानेश्वरी सुरू होण्याआधी त्यांनी त्यांना प्रार्थना करून आशीर्वाद प्रदान करण्यासाठी विनवणी केली होती. आता पुढील एकवीस ते सत्तावीस ओव्यांमध्ये ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरुमाऊलीला श्री निवृत्तनाथांना प्रसन्न करण्यासाठी आशीर्वाद मागत आहे, त्यांची प्रार्थना करीत आहे. या एकवीस ते सत्तावीस ओव्यांमध्ये गुरुस्तवन आपण बघूया. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, एकवीस ते सत्तावीस ओव्या. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळांजन भेटे ते वेळी हृदयी हृदयसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी आली हाती सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. आनंद स्वरूप नित्य नूतन साहित्यकृतींनी सर्व विश्वाला मोहवणारी व चातुर्याची सुंदर मूर्ती असलेली श्री शारदा देवी, तिला मी नमस्कार करतो. शारदा स्तवन इथे त्यांनी केलेलं आहे. श्री निवृत्तीनाथामुळे मी पूर्ण काम पूर्ण काम झालो, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, कारण गुरुमाऊलीचा आशीर्वाद हा कधी कमी नसतो. निवृत्तीनाथाने म म्हणजे माझ्या गुरुमाऊलीने मला सदैव आशीर्वाद प्रदान केला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, सुकर मार्ग दाखवलेला आहे. एका समुद्र स्नानाने सर्व तीर्थांचे स्नान केल्याने जसे पुण्य लाभते, त्याप्रमाणे सद्गुरूला नमस्कार केल्याने सर्वांचा नमस्कार केल्याचे फळ मला प्राप्त होते, फळ मला लाभत आहे. ही कल्पना ज्ञानेश्वर महाराजांनी इथे केलेली आहे. आणि म्हणून जसं डोळ्यामध्ये अंजन टाकल्यानंतर दृष्टी आपली स्वच्छ होते, तसंच गुरुमाऊलीने मला मार्गदर्शन केल्यावर माझा पुढील अभंग, पुढील एकंदरीत ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी माझी दृष्टी नितळ होईल आणि माझ्या हातातून चांगल्या पद पद्धतीने ज्ञानेश्वरीचं निरूपण होईल, असे ते येथे सांगत आहे. का चिंतामणी आली आधी हातामध्ये चिंतामणी आल्यानंतर आपल्याला विजय प्राप्त होतच असतो, कारण तो चिंता दूर करतो. आणि निवृत्तीनाथ माझे गुरु म्हणजे मला चिंतामणीच आहेत, ते माझे पूर्ण इच्छा पूर्ण करतील असा भाव या ठिकाणी ज्ञानेश्वर सांगत आहे. त्या पद्धतीने त्यांनी प्रत्येक ओव्यांमध्ये या ठिकाणी जसं अमृत भेटल्यानंतर संपूर्ण फळाची इच्छा पूर्ण होते, अमृत हे मानवाला संजीवन असतं, त्या पद्धतीनं ज्ञानेश्वर महाराज माझ्यासाठी संजीवन आहे, ते आनंद देणारे आहे, अशी अभिलाषा इथे केली आहे. या ओव्यांमध्ये आपण गुरुस्तवन पाहिलेले आहे.
कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भागामध्ये आपण पहिल्या अध्यायातील अठ्ठावीस ते चौऱ्याऐंशी ओव्यांचे निरूपण बघूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम शांती शांती शांती.